गवार भाव एकशे तीस रुपये, एक नंबर गवार एकशे तीस रुपये किलो, एकशे तीस रुपये किलो गवार. मिरची चाळीस रुपये किलो. जाड गवारी, जाड जाड म्हणजे लई जाड नाही आहे. गवार भाव शंभर रुपये, शंभर रुपये किलो गवार. दुधी भाव बत्तीस रुपये, दुधी भोपळा बत्तीस रुपये किलो. राजमा भाव ऐंशी रुपये. काकडी भाव चाळीस रुपये. ही गवार एकशे दहा रुपये. ही एक नंबर गवार एकशे तीस रुपये. भेंड्या साठ रुपये गेल्यात ह्या. हे सगळे गेलेले माल बाजूला काढून ठेवलेले आहेत. काकड्या चाळीस दिल्यात या. पपई भाव तेरा रुपये, तेरा रुपये किलो पपई. टोमॅटो भाव अठ्ठावीस रुपये. चवळी भाव पंचेचाळीस रुपये. काकडी बदला भाव अठरा रुपये. बटाटा आग्रा बटाटा अठरा एकोणीस रुपये भाव. कोबी भाव चौदा रुपये, चौदा रुपये किलो कोबी. कांदा भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो कांदा. मिरची भाव चाळीस रुपये, हिरवी मिरची चाळीस रुपये भाव. पपई भाव बारा रुपये, बारा रुपये किलो पपई. आलं भाव तीस रुपये, अद्रक तीस रुपये किलो. कोबी भाव अठरा रुपये, अठरा रुपये किलो कोबी. गवार भाव एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये किलो गवार. टोमॅटो भाव अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये टोमॅटो.
नमस्कार.
नमस्कार.
कोथिंबिरी झालेले आहे अं, पंचवीस ते बत्तीस रुपयापर्यंत.
पंचवीस ते बत्तीस.
हा, कालचे जे शेतकरी आपले प्रशांत दादा कापरे दामारीचे, यांचा सगळा दाना अं, एक आठशे दाना होता, बत- बत्तीस तेहतीस रुपये गेलाय. आणि ते पण आपले दामारीचे शेतकरी अं, उत्तम कापरे, तर त्यांची मेथी होती, तर त्यांची अं, वीस ते नऊशे मेथी होती, वीस ते पंचवीस रुपये भाव गेली.
हम्म. हम्म.
परत आपले लव भाऊ टाकळकरे, त्यांचा पण एक सहाशे सातशे दाना होता, तो पण तीस रुपये भाव गेला. आता धान्याचे बाजार अं, स्थिर नाही आहेत. आता धान्याचे बाजार वाढतेच राहतील, कारण अं, माल जरा कमी आहे, मेथ्या पण शॉर्टेज आहे. आणि मेथ्या अं, वीस ते पंचवीस रुपये झाल्या.
मेथी काय झाल्या? वीस ते पंचवीस.
अं, बाकी अं, क- आपली शापू झाली वीस ते तेवीस रुपये. अं, पालक झालं दहा ते सोळा रुपये, कढीपत्ता दहा रुपये, पुदिना दहा रुपये. बाकी आवक भरपूर होती आणि व्यापाऱ्यांचा पण व्यापारी असल्यामुळं मालाला उठाव झाला. बाकी आपला शेतकरी समाधानी या बाजारामध्ये.